माझ्याकडे कमीत कमी चाळीस ते पन्नास व्हरायटीच्या निरंजन आहेत. आता फक्त स्टार्टिंग प्राइस आहे त्याची थर्टी नाईन रुपीज.
क्या बात आहे, म्हणजे काहीतरी हटके दुकान आहे. पाण्याच्या बॉटल्स आपण बघू शकतो की किती सुंदर डिझाईन्स आहेत याच्या. आणि याची प्राइस रेंज काय आहे? हो,
सगळ्या प्रोडक्टवरती twenty five percent discount.
Hi friends, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसांपासून तुमच्या सगळ्यांच्या कमेंट होत्या की पितळेची भांडी, तांब्याची भांडी कुठे चांगली मिळतात हे आम्हाला दाखव करून. तर आज मी तुम्हाला हेच सगळं एक्सप्लोअर करणार आहे आणि त्यासाठी मी आली आहे क्रॉकरीवाला आणि कंपनी या दुकानात. आता इकडे यायचं असेल तर तुम्हाला कसं पोहोचायचं आहे माहितीये का? तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला, भवानी शंकर रोडला तुम्ही आलात की तुम्हाला यायचंय F G H D F C बँकच्या समोर. एच डी एफ सी बँकच्या समोर तुम्ही आलात की मेहता सदन ही बिल्डिंग आहे आणि त्याचमध्ये हे शॉप आहे. आज मी जाते आतमध्ये आणि बघूयात आपण तिथे काय काय छान छान व्हरायटीची पितळेची, तांब्याची भांडी आहेत का. आणि मुळात स्वस्तात मस्त प्राइस मध्ये एकोणचाळीस रुपये प्राइस रेंज आहे, इथून सुरुवात होते. या प्राइस रेंज पासून आपण जाऊया आतमध्ये आणि बघूयात. चलो, तर मी आता क्रॉकरीवाला आणि कंपनी या दुकानात आलेली आहे आणि माझ्यासोबत आहे वैशाली. वैशाली, खूप खूप स्वागत लोकमत सखीमध्ये. आणि मला असं कळालंय ना, इकडची प्राइस रेंज एकोणचाळीस रुपये आहे, थर्टी नाईन रुपीज ओनली. तर काय आहे तुझ्याकडे एकोणचाळीस रुपयात?
थर्टी नाईन रुपीज पासून स्टार्टिंग होत आहेत निरंजन. तर तुम्ही बघू शकता हे निरंजन आहे जे तुम्हाला ओनली थर्टी नाईन रुपीज मध्ये भेटणार आहे आणि हे प्युअर पितळेचं आहे.
हा, ओके, पितळेचे का? आणि याच्यामध्ये सध्या तुमच्याकडे खूप साऱ्या ऑफर आहेत, आपण ते बोलूयातच नंतर ऑफर बद्दल, कारण आता लवकरच दिवाळी हा आपला सगळ्यात आवडता सण येतोय, नवरात्री येते, सो त्याच्यामुळे इथे खूप साऱ्या ऑफर तर आहेतच. पण मला सांग की तुझ्याकडे किती व्हरायटीच्या निरंजन आहेत?
माझ्याकडे कमीत कमी चाळीस ते पन्नास व्हरायटीच्या निरंजन आहेत. आता तुम्ही दिवाळीमध्ये आलात तर तुम्हाला ते सगळे टाईप्सचे निरंजन बघायला भेटतील. फक्त स्टार्टिंग प्राइस आहे त्याची थर्टी नाईन रुपीज, तर ते थर्टी सिक्स थाउजंड पर्यंत आहे समई, मोठ्या समईपर्यंत छत्तीस हजारापर्यंत,
छत्तीस हजार पर्यंतच्या समई सुद्धा आहेत. म्हणजे तुम्हाला एकोणचाळीस रुपयात सुरू होणारी दिवे तुमची लास्ट टू लास्ट प्राइस आहे छत्तीस हजार रुपये.
छत्तीस छत्तीस हजार
क्या बात आहे, म्हणजे काहीतरी हटके दुकान आहे. आपण आतमध्ये जाऊया. इकडनं तर खूप सुंदर दिसतंय शॉप, बघायलाच खूप सुंदर वाटतंय. आणि मुळात ना हे होलसेल आहे ना दुकान?
होलसेल
ओके, तर काय काय आहे आपण आता बघूयात. इकडे ही छोटी जी समई आहे ही पण खूप सुंदर आहे. ह्याची काय price range?
one hundred rupees, शंभर रुपये फक्त.
वाव, शंभर रुपयाला मिळते ही समई तुम्हाला. किती मस्त आहे ना. आणि बऱ्याच गोष्टी आहेत. जर तुम्हाला हे असं कमळवालं निरांजन हवं असेल तर ते फक्त तुम्हाला दोनशे नव्याण्णव मध्ये मिळणार आहे का?
हा, दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये.
वाव, दोनशे नव्याण्णव मध्ये हे आहे निरंजन. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला घंटी हवी असेल, कसला खणखणीत आवाज आहे ह्याचा. काय प्राइस आहे ह्याची?
वन फिफ्टी, एकशे पन्नास.
क्या बात आहे, म्हणजे खरंच खूप सुंदर आहे. आणि जर तुम्हाला असं पूजाचं पूजेचं ताट हवं, हे कोणतं आहे? स्टील आहे का?
हा, नाही, हे पितळ आहे आणि याच्यावरती सिल्वर कोटेड केलेलं आहे.
तर आता आपण हे पूजेचं ताट बघितलेलं आहे आणि हे चांदीचं आहे का?
नाही, चांदीचं नाहीये, हे पितळेचं, याला सिल्वर कोटेड केलेलं आहे हे.
वाव. आणि काय प्राइस आहे ह्याची पूर्ण?
अं, ह्याची एट हंड्रेड रुपीजचा पूर्ण सेट आहे हा.
वाव, आठशे रुपयांचा पूर्ण सेट आहे. आणि मुळात ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की काय काय आहे. दिवा दिसतोय, एक वाटी दिसते, एक चमचा दिसतोय, एक छोटा तांब तांब तांब्या दिसतोय आणि एक अगरबत्तीचं भांड आणि एक घंटी दिसते.
तांब्या.
आणि पूर्ण ताट, पूजेचं ताट तुमचं रेडी आहे आठशे रुपयात.
घंटी, बरोबर.
पितळेचं ना, पितळेचं ताट तुम्हाला जर हवं असेल तर तुम्हाला हे आठशे रुपयांमध्ये मिळणार आहे.
हा, पितळेचं.
सो त्या व्यतिरिक्त आपण अजून बऱ्याच गोष्टी इकडे एक्सप्लोर करणार आहोत. इथे असे जे दिवे आहेत ह्याची काय प्राइस आहे? हा दिवा आपण बघतो प्रत्येक घरात असा खूप सुंदर असा दिवा दिसतो आपल्याला, अखंड ज्योत.
अखंड ज्योती.
ह्याचं काय प्राइस रेंज आहे?
अ, ह्याची स्टार्टिंग प्राइस आहे, अ, जो सगळ्यात स्मॉल साईज आहे ते टू नाईन्टी नाईन रुपीजला भेटणार तुम्हाला.
आणि हा सगळ्यात मोठी साईज आहे का?
नाही, हा मिडलचा आहे, हा तुम्हाला एक फोर हंड्रेड पर्यंत भेटून जाईल.
चारशे रुपयात तुम्हाला हा दिवा मिळणार आहे. और क्या चाहिए बॉस, एवढा स्वस्त मी कुठेच बघितलं नव्हतं. वाव, आणि खरंच खूप सुंदर सुंदर आहे. आपण आता पुढे जाऊया आणि मला इथे बऱ्याच गोष्टी दाखवायच्या. ए, हे काय आहे?
अ, धूप, अ, जे आपण धूप देतो ना घरामध्ये, हा हे ओपन करायचं, याच्यामध्ये हा लोबन वगैरे टाकलं ना तुम्ही.
हे काय आहे दाखवतो ना? हा, तर ते आहे का हे? ह्याच्यामध्ये धूप टाकायचा. आणि काय प्राइस रेंज आहे ह्याची?
अ, ह्याची आठशे रुपये.
वाव, आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतं ना, आणि घर पण प्रसन्न राहतं. सो हे आठशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. पुढे आपण बघितलं तर इथे पण मला दिवे दिसतात, पण आपण दिवे मागाशी बघितले, तर आपण पुढे बघूयात. मला सगळ्यात आवडतो सेक्शन तो म्हणजे बॉटल्स, पाण्याच्या बॉटल्स. आपण बघू शकतो की किती सुंदर डिझाईन्स आहेत याच्या. आणि याची प्राइस रेंज काय आहे?
अ, ह्याची प्राइस प्राइस आहे अ, सातशे नव्याण्णव रुपये.
म्हणजे आठशे रुपयात तुम्हाला मिळणार आहे ही बॉटल. म्हणजे मी एक रुपये जास्त सांगितला <laughs> पण तुम्हाला सातशे नव्याण्णव मध्ये मिळणार आहे ही. आणि याचबरोबर इथे बऱ्याच डिझाईन आहेत. ती व्हाईट दाखवतेस, हा बघू शकतो की तांब्याच्या बॉटल्स आहेत ह्या, यातून बघू शकता तुम्ही. आणि याची काय प्राइस रेंज आहे?
अ, स- मॅडम ही जाईल तुम्हाला नाईन हंड्रेड रुपीजला, कारण की ह्याला मेंटेनन्स नाही आहे काहीच. ह्याला नॉर्मल तुम्ही सोप वॉश करू शकता, कारण की प्रिंटेड आहे ना, तर नॉर्मली तांबं पितळ काळं पडतं आपण यूज करू तसं, तर हे काळं पडू शकत नाही, प्रिंटेड आहे त्याच्यामुळे.
प्रिंटेड असल्यामुळे.
हा.
वाव, हे मला नवीन कळालेलं आहे, कारण की खरंच तांब्याची भांडी काळी पडतात आणि जर तुम्हाला ते अवॉइड करायचं असेल तर तुम्हाला ह्या बॉटल्स खूप छान ऑप्शन आहे, कारण की हे तुमचा कलर काळा नाही होणार, दिसायलाही छान राहणार, तशीच्या तशी राहणार वर्षानुवर्ष.
हम्म.
फक्त तुम्हाला आतमधून धुवून धुवून वॉश करून वापरायची.
वॉश करायचं, हा.
सो तुझ्याकडे तांब्याच्या अशा बॉटल, ही तांब्याची झाली, पितळेच्या बॉटल येतात का अशा?
नाही, पितळेमध्ये नाही.
ओके, तर आपण आता बघितलं की ह्या अशा बॉटल अजून पण भरपूर व्हरायटी आहेत ना तुझ्याकडे बॉटल्सच्या. किती व्हरायटी आहेत बॉटल्स मध्ये?
बॉटल्समध्ये हार्डली तुम्हाला ऐंशी ते नव्वद व्हरायटीज बघायला भेटतील.
वा, क्या बात आहे. प्रत्येक गोष्टीत त्यांच्याकडे व्हरायटी. आपण आता इकडे बघूया. खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला मी आता दाखवणार आहे, ते म्हणजे हा डब्बा.
वाव, किती सुंदर आहे ना. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
फोर हंड्रेड.
चारशे रुपये फक्त. आणि तांब्याचा पितळेचा काय?
स्टीलमध्ये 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 प्रिंटेड आहे तो.
स्टीलचा आहे का हा? वाव. आणि हे तांब्याचे आहेत ना? सॉरी, हे पितळेचे आहेत ना?
हा
पितळेचे आहेत ना? ह्याची काय प्राइस रेंज आहे?
हा तुम्हाला जाईल एक साडे नऊशे हजारच्या रेंजमध्ये जाईल.
हो, पण मला तुला विचारायचंय की आता ना आपण पितळ बऱ्याच जुन्या काळात आपण सगळ्यांच्या घरात पितळ बघितलं, अजूनही बऱ्याच लोकांच्या घरात पितळ आहे, पण काही कारणास्तव आपण आता वापरताना बघत नाही. कारण की सुरुवातीला ना घरा घरोघरी असं कलईवाला कलईवाला असं फिरायचे, पण आता मुंबईमध्ये ते फार कमी झालेलं दिसतंय मला, मला दिसतच नाहीये.
फिरायचं बरोबर.
पण जर मग आम्हाला कलई करून हवी असेल तर ती कुठे मिळेल?
आमच्याकडेच भेटते कलई करून तुम्हाला. ते केजी वरती असतं, per K G one eighty two hundred असा रेट असतो त्याचा. म्हणजे डिपेंड्स तुमच्या प्रोडक्ट वरती करतं की तुम्ही काय कलई करायला घेऊन येता. वन हंड्रेड एट्टी रुपीज अशी वन एट्टी रुपीज वगैरे स्टार्टिंग प्राइस आहे त्याची, त्याच्या हिशोबाने तुम्हाला करून देतो आम्ही.
क्या बात आहे. म्हणजे जर तुम्हाला आता असं डबे घ्यायचे असतील आणि जर त्याच्यासाठी डबे काय, तुम्हाला जर पितळेची भांडी हवी असतील आणि जर तुम्हाला आता कलईचा विचार आला असेल की मुंबईत तुम्हाला कलई कुठे करून मिळणार, तर तुम्हाला आता हे एक डेस्टिनेशन सापडलेलं आहे. सो येस, तुम्ही इकडे या आणि कलई पण करून घ्या आणि भांडी सुद्धा घ्या.
बरोबर.
सो असे भरपूर सारे प्रकारचे डबे आपण बघितले. सो मोठ्या साईजचे पण आहेत. टोप दिसतात मला इकडे, हे टोप आहेत ना बिर्याणीसाठीचे हंडी आहेत इथे.
हंडी, बिर्याणीसाठी हंडी.
जर तुम्हाला काही पुलाव बिर्याणी करायची असेल तर त्याच्या हंड्या सुद्धा आहेत.
हा
काय प्राइस आहे ह्याची? याची सगळ्यात छोट्या ह्या भांड्याची काय प्राइस आहे?
ही जाणार तुम्हाला टू थाउजंड रुपीज, दोन हजार रुपये फक्त. त्याला पण आतमध्ये कलई केलेली आहे आणि हंड्रेड पर्सेंट प्युअर पितळ आहे ते.
दोन वाव, दोन हजार रुपये का? वाव, खूप सुंदर आहे. आणि हे जर तुम्हाला असं काही पाण्याचे भांडे हवे असतील तर
जे पाच लिटरचा आहे, पाच लिटर पासून त्याची स्टार्टिंग आहे. पाच लिटरचा जर तुम्ही बघायला गेला तर एक अठराशे एकोणावीसशे पर्यंत भेटणार, तर ते दहा हजारापर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
त्याच्यानंतर फिल्टर पण आहे कॉपरचं, म्हणजे जर हंडा नसेल यूज करायचं, जे डिस्पेन्सर्स बोलतो आपण याला, ते नसेल यूज करायचं तर फिल्टर पण घेऊ शकता तुम्ही.
हम्म, त्याची काय प्राइस रेंज आहे?
सात हजार रुपये,
सात हजार रुपये. आता आपण आतमध्ये जाऊया. सो हे आहे आतलं कलेक्शन, राईट? किती सुंदर आहे, आपण बघू शकतो की आतमध्ये किती छान कलेक्शन आहे. पूर्ण दुकान खचाखच भांड्यांनी भरलेलं आहे. आणि महिला म्हटलं की ना की त्यांचा जीव गुंतलेला असतो तो भांड्यांमध्येच. बोललेलं असतं ना, बोललेलंच आहे ते की भांड्यात जीव गुंतलेला असतो बाईचा. तर तसं आहे की प्रत्येकीला, प्रत्येक बाईला लोक म्हणजे त्यांचं प्रिय काय असेल ना तर ते भांडं असतं. जेव्हा ती बाई संसाराला लागते तेव्हा तर असतंच असतं. काय हवं तर हे भांडं हवं, हे प्रत्येक बाईकडनं असतं. नवऱ्याकडे त्यांची एकच अपेक्षा, आम्हाला नवीन हे भांडं घेऊन द्या, हे भांडं हवंय, ते भांडं हवंय, असं प्रत्येक बाईचं असतं. तसंच मलाही आवडल्यात काही गोष्टी, त्या आता मी घेऊन जाणार आहे, पण तुम्हाला एक्सप्लोर करते. सो आता आपण ग्लास बघूया इकडचे. तर पण ग्लास काय स्टार्टिंग प्राइस आहे ग्लासची?
Hundred rupees.
पितळेचे आणि तांब्याचे दोन्ही पण ग्लास आहेत का तुमच्याकडे?
हा,
म्हणजे मला सांग की पितळेत खाल्ल्यावर काय होतं आणि तांब्यात खाल्ल्यावर काय होतं, काय फायदे आहेत त्याचे?
पहिलं म्हणजे तांब्यामध्ये तर जास्त पाणी पिण्यासाठीच तांबं यूज करतात, जेवणासाठी तांबं एवढं यूज करत नाहीत आपण. आणि पितळ जास्त जेवणासाठी यूज करतात.
तांबं हेल्थ बेनिफिट देतं नाही का पाणी पाण्यातून, म्हणजे जसं शरीराची उष्णता वगैरे कमी करणं, असं बरेचसे फायदे आहेत त्याचे.
पाण्यातून. हा. आणि लेडीजसाठी तर खूप चांगलं असतं तांब्यात पाणी पिणं.
हां.
सो त्या गोष्टी पोट साफ होतं तांब्यात पाणी पिल्यामुळे.
हां, हां.
सो अशा गोष्टी. आणि ता पितळेचं काय म्हणालीस तू?
पितळेमध्ये कुकिंग म्हणजे जेवण बनवलं ना आपण, जेवण खूप चांगलं असतं बनवलेलं. पूर्वीच्या काळापासून आपण पाहत आलो असतो की पूर्वीपासून पितळेमध्येच जेवण बनवण्याची प्रथा आहे.
हो, पण तेच एक प्रॉब्लेम जो आहे तो कलई तुम्हाला मिळत नाही सहसा. पण तो आज तुमचा प्रश्न मी सोडवलेला आहे. तर तुम्हाला तुम्हाला जर हवं असेल ना कुठे कलई कोण करतं, तर इथे कलई पण केली जाते. मग तुमची ती भांडी तुम्ही इकडनं घेतलेली असू देत किंवा नसू देत, तुमची जुनी भांडी असेल आणि तुम्ही इथे दिली तरी तुम्हाला ते कलई करून देतात, है ना.
नसू देत. हां, बरोबर.
तर आपण पुढे बघूयात काय काय छान छान ग्लासेस आहेत, त्याचे डिझाईन खूप छान आहेत. वाव, आता हा ग्लास किती सुंदर दिसतोय बघा. ह्याची काय प्राइस आहे?
हा three ninety nine.
Three ninety नाईनला आहे. वा, म्हणजे चारशे रुपये.
हां.
खूप साऱ्या व्हरायटीचे आहेत. असे सिम्पल हवे असतील ना तुम्हाला तर सिम्पल सुद्धा आहेत, आणि असे काही डिझाईनचे हवे असतील ना तर डिझाईनचे सुद्धा आहेत. आणि सगळ्यांची किंमत पण चारशेच्या आतच आहे, है ना. तर आता आपण तांब्याचे ग्लास तर बघितले, तर पितळेचे ग्लासेस बघूया. आता ग्लास म्हटलं ना की त्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आल्या. आता ही त्याच्यामध्ये ह्या दोन व्हरायटी आहेत, त्याच्या वेगळ्या वेगळ्या डिझाईन आहेत. इथे बघू शकता की किती सारे डिझाईन आहेत पितळेमध्ये. आणि प्राइस रेंज काय याची?
टू नाईन्टी नाईन पासून स्टार्टिंग आहे त्याची.
हो, आणि लास्ट टू लास्ट काय प्राइस आहे?
हां. Five hundred.
पाचशे. वा, किती स्वस्त आहे आणि मस्त आहे सगळं. वा, आता आपण इथे हे छोटे छोटे तांब्या बघूया, पूजेसाठी लागणारे जे तांबे असतात है ना, ते आहे. ह्याची काय प्राइस आहे?
One ninety nine rupees.
एकशे नव्याण्णव रुपये. मस्त. आणि याची
Two fifty.
अडीचशे रुपये फक्त. मस्त. आणि हे हे
Three hundred rupees. Two ninety nine.
three hundred rupees.
हां.
आणि जर पितळेत हवं असेल तर कितीला आहे?
हा पितळेचं तुम्हाला जाणार फोर फोर हंड्रेड रुपीजला.
मस्त मस्त. आणि हे काय डब हे आहेत का जार?
जार जे पाणी पिण्यासाठी जग यूज करतो आपण.
जग असतात ते.
हां.
वाव, काय प्राइस रेंज आहे ह्याची?
मॅडम एट हंड्रेड रुपीजपासून स्टार्टिंग आहे त्याची, तर ते पंधराशे ते अठराशे रुपयापर्यंत लास्ट रेंज आहे त्याची.
आणि याचबरोबर इथे सारे मगाशी मी तुम्हाला म्हणाले की बॉटल खूप यांच्याकडे आहे. तर जर तुम्हाला असं काहीतरी हवं असेल ना, मस्त छोटा कप आणि बॉटल असं काही हवं असेल तर तुम्हाला कपमधून पाणी, तुमच्या लहान मुलांना तुम्हाला पाणी द्यायचं असेल आणि त्यांना मोठ्या बॉटलमधून पिता येत नसेल तर तुम्ही ह्यातून त्यांना पाजू शकता पाणी, है ना. तर खूप छान आहे यामध्ये सुद्धा. ही एक डिझाईन बघूया, किती सुंदर डिझाईन आहे. आणि यासोबत हे त्याचं झाकण आहे. सो तुम्ही हे ग्लास म्हणून यूज करू शकता, त्यासाठीच हे असतं. आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
त्याची eight hundred rupees.
आठशे रुपयाला फक्त. वाव, किती छान आहे, मस्त. आणि याची काय म्हणालीस? याची
Six ninety nine, seven hundred rupees.
सातशे रुपये फक्त. मस्त. म्हणून तुम्हाला बॉटल्स खूप छान कलेक्शन दाखवलेले आहे. ह्या बॉटल तुम्हाला बाहेर खूप महाग मिळतात, जवळजवळ दीड हजार, बाराशे दीड हजार रुपयाला मिळतात. सो एवढा स्वस्त तुम्हाला कुठे मुंबईत मिळणार नाही. आणि मला सांग, हे तुझं दुकान आहे ते ऑनलाईन पण आपण ऑर्डर करू शकतो का?
हां, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, त्याच्यानंतर आमची स्वतःची वेबसाईट आहे क्रॉकरीवाला कंपनी म्हणून, त्याच्यावरती पण जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता.
हम्म.
ऑल इंडिया फ्री डिलिव्हरी पण करतो आम्ही.
हो का? आणि काय ऑफर सध्या देतात तुम्ही?
असं ट्वेंटी मतलब ten to twenty five percent पर्यंत तुम्हाला प्रत्येक प्रोडक्टवरती डिस्काउंट केलं जातं.
डिस्काउंट मिळलं जा मिळतं ना?
हां.
म्हणजे आता हे सातशे रुपयाचं त्याच्यावर पण तुम्हाला डिस्काउंट देणार?
हां, सगळ्या प्रोडक्टवरती ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट देतो आम्ही.
हो, म्हणजे आता ती मला म्हणाले जशी ती सातशे रुपयाची बॉटल आहे त्याच्यावर तुम्हाला ट्वेंटी फाय पर्सेंटचा एक्स्ट्रा डिस्काउंट.
हां, तुम्ही हंड्रेड रुपीजचा पण ग्लास घेतला तरी टेन टू फिफ्टीन पर्सेंट त्याच्यावरती पण डिस्काउंट केलं जातं.
वाव, पंधरा टक्क्यांचा का?
हां.
मला वाटलं पंचवीस टक्के, सॉरी. तर पंधरा टक्क्यांचा डिस्काउंट, दहा ते पंधरा टक्क्यांचा डिस्काउंट दिला जातो. वा, क्या बात आहे. आपण आता जर तुम्हाला काहीतरी असं छान वाईन ग्लास हवं असेल आणि तुम्हाला आवड असेल वाईन ग्लासच्या कलेक्शनची तर हे एक कलेक्शनमध्ये नक्की Add करा, कारण की खूप सुंदर आहे. वाव, हे पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो, किती मस्त आहे. आणि काय प्राइस आहे याची, या वाईन ग्लासची?
हा तुम्हाला जाणार हां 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 काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
पण यातमध्ये वाईन वगैरे प्यायला तर चालतं? हम्म.
हा तुम्हाला जाणार सिक्स हंड्रेड रुपीजला आणि हा थोडासा कॉस्टली जाणार आहे, अ, कारण ह्याच्यामध्ये खूप छान क्वालिटी याची आणि डिझाईन पण खूप छान आहे त्याच्यावरती. तर हा तुम्हाला एक लास्टला जाईल ट्रिपल नाईन, नऊशे नव्याण्णव रुपयापर्यंत जाईल.
नऊशे नव्याण्णव रुपयाचा आहे हा. वा, ह्याच बरोबर आहे ना. इथे छोटे छोटे पॅन पण आहेत, मस्त. हे जर तुम्हाला काहीतरी असं जेवण बनव वगैरे बनवायला खूप छान आहे. आतमध्ये स्टीलचं दिले कारण आपण नाही करत करत ना ह्या नाही करत.
कुकिंग करणार त्याच्यामध्ये. तांब्यामध्ये नाही करत ना, त्याच्यामुळे वरतून स्टील दिलंय त्याला.
जर तुम्हाला असं काही हवं असेल ना, असं कोटिंग हवं असेल पित तांब्याचं, तर तुम्हाला एवढी कन्फ्युज झाली आहे ना एवढं सगळं बघून, पितळ तांब्या पितळ तांब्या, आता डोक्यात पण तेच फिरायला लागले.
टू टोन आहे ते.
हा, तर आता आपण समयांचं कलेक्शन बघूया. आता ही कम सगळ्यात छोटी साईजची समई तुझ्याकडे ही आहे ना, काय प्राइस रेंज आहे याची?
फोर नाईन्टी नाईन आहे तुम्हाला त्याची प्राइस.
समय
हां, आणि वन थाउजंडचे तुम्हाला टू पीसेस भेटणार त्याचे.
वन थाउजंड मध्ये टू पीस, म्हणजे जोडी तुम्हाला एक हजार रुपयात मिळून जाणार.
हां. हां.
आणि बाकीच्या समयांची काय प्राइस आहे? सगळ्यात मोठी समय किती रुपयाला आहे?
अम, ही तुम्हाला थर्टी सिक्स थाउजंडला जोडी भेटणार.
छत्तीस हजार रुपये जोडी, क्या बात आहे.
जोडी, हां.
आणि ही जी आहे मला ही सगळ्यात आवडलेली समई आहे, मोर, मोराचा पिसारा आणि मोर असलेली समई. काय प्राइस आहे याची?
ती तुम्हाला जाणार एक अ, सोळाशे ते सतराशेच्या रेंजमध्ये जोडी येणार, म्हणजे दोन समय येणार तुम्हाला.
हम्म.
आणि ॲक्च्युली ते खूप ओल्ड मॉडेल आहे, ते आता मॅन्युफॅक्चरिंग पण होत नाही त्याचं, नाही कारण हां खूप कस्टमरची खूप रिक्वायरमेंट असते, पण सध्या बंद झालं त्याचं मॅन्युफॅक्चरिंग व्हायचं, कारण खूप ओल्ड मॉडेल आहे ते.
हे का? वा, किती सुंदर आहे पण हे. काय म्हणतात या मॉडेलला वगैरे?
मोर समय, मोर किरण.
मोर किरण.
हां, मोर किरण.
वाव, मोर किरण समई तुम्हाला हवी असेल तर इथे अवेलेबल आहे, हो ना? पण हे लास्ट पीस आहेत तुझ्याकडे,
नाही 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 भेटून जातात. ऑर्डर केली ना तुम्ही, भेटून जातील ऑर्डर. हां.
भेटून जातात ना? ओके, सो ते तुम्हाला इथे मिळणार आहेत. आता आपण हे बघितलं. आता इथे ना थोडेसे अँटिक पीस लावलेले आहेत जे आपण बघूयात. आता आपण इथे ना अँटिक पीसचं बघूयात. सगळे अँटिक पीस किती छान छान लावलेले. हे किती सुंदर आहे. काय प्राइस रेंज आहे ह्याची?
Five hundred rupees.
पाचशे रुपयाला हे. आणि ह्याच्यामध्ये आपण चहा सर्व करू शकतो.
कुक करू शकतो, कुक करू शकतो. ॲक्च्युली ते गॅसवरती पण ठेवून तुम्ही चाय बनवू शकता त्याच्यामध्ये. एक ते दोन कप चाय आरामात होऊ शकतो. त्याला आतमधनं कलई केलेली आहे.
पण तांबा आहे का? ओके.
चालेल, तांब्यामध्ये तुम्ही करू शकता खूप, फक्त कलई करणं खूप इम्पॉर्टंट असतं, कलई हवी असते त्याला.
हम्म, आपण बघू शकतो की कलई केलेली आहे तांब्याला. वा, क्या बात आहे. आणि ह्याला कलई करून जर मला नंतर हवी असेल तर किती रुपये होते त्याची?
भेटून जातील. ते के जी वरती असं जसं हे
पण जर माझं एक किलो नसेलच, त्याच्यापेक्षा कमी असेल.
तर त्या हिशोबाने म्हणजे आता एकशे चाळीस एकशे ऐंशी असा रेंज चालू असतो कल्लईचा.
हम्म.
मग त्या हिशोबाने तुमचे जेवढे होणार पन्नास साठ सत्तर रुपये असं ह्या हिशोबाने.
वा, क्या बात आहे. सो हे तर बघितलं आपण. आता हा एक, हे खूप सुंदर आहे. क्या बात आहे, काय मस्त वजन आहे, वजनदार आहे. आणि काय आहे ह्याचं? अँटिक पीसच आहे हा. टी केटल आहे स्मॉल. काय प्राइस आहे ह्याची?
ही तुम्हाला जाणार अठराशे ते एकोणावीसशे रुपयाला, कारण ती खूप अँटिकमध्ये आणि ओल्ड मॉडेलची आहे ना, खूप छान क्वालिटी त्याची.
हम्म.
ही पण तुम्ही कुक करू शकता, याच्यात तुम्ही चाय मॅगी वगैरे काय पण बनवू शकता.
मॅगी पण बनवू शकतो.
बनवू शकतो, जर इमर्जन्सी असेल तर टाकू शकतो त्याच्यात मॅगी, कुक होऊ शकते त्या.
क्या बात आहे, वा क्या बात आहे. सो हे चहासाठी तर बेस्टच आहे आणि खूप सुंदर आहे, दिसायला खूप छान आहे. त्याचबरोबर खूप मोठी साईज जर तुम्हाला हवी असेल ना तर मोठ्या साईजचे सुद्धा केटल आहेत इथे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
ही जाईल तुम्हाला एक अठराशे रुपयापर्यंत, सतराशे नव्याण्णव त्याची एम आर पी आहे, पण तुम्हाला त्याच्यावरती टेन टू फिफ्टीन पर्सेंट पर्यंत डिस्काउंट भेटून जाईल.
वा क्या बात आहे, मस्तच आहे एकदम. मला आवडलेले आहेत यांच्याकडचे सगळे अँटिक पीस पण. आणि हे काय आहे?
सॉ सॉल्ट हँकिंग हँग
ओ, सॉल्टसाठी, म्हणजे जर तुम्हाला काहीतरी मीठ आणि एका साईडला जर तुम्हाला काली मिरी वगैरे ठेवायचं असेल ना तर तुम्ही ठेवू शकतात.
हां
हे बघा, हे ते असं आहे, त्याच्यात मीठ तुम्ही टाकलं ना की तुम्ही सर्व करू शकतात असं.
यूज करू शकता.
येस, आणि ते खूप सुंदर आहे, हॉटेलसाठी पण खूप छान आहे हे ना. हॉटेलसाठी पण इकडनं भांडी जातात,
ॲक्च्युली आमचे जास्त प्रोडक्ट तर हॉटेलसाठीच जातात.
साठीच जातात, कारण आणि अँटिक सुद्धा आहेत ना म्हणून.
हां.
सो आता हे जे आपण बघितलं हे काय आहे सगळं?
हे केसरोल आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही चपाती किंवा भाजी वगैरे काय पण ठेवू शकता. पाच ते सहा तास ते त्याच्यामध्ये गरमच राहणार असं.
हम्म, गरम राहतं का?
तिकडे थाळी सेट वगैरे आहेत सगळे, मसाला बॉक्स आहे.
वाव, थाली सेट कितीला आहे हा? वा, हा पण थाली सेट बघूया. आणि हा आहे पितळेचा, त्याला स्टील कोटिंग दिलेलं आहे. काय प्राइस आहे ह्याची?
चार हजार.
चार हजार रुपये. महाग आहे थोडंसं, खूपच हेवी आहे.
त्याचं वेट वेट पण आहे एक दीड दीड पावणे दोन किलोचं वेट आहे त्याचं.
हम्म हम्म खूप थोडंसं हेवी पण आहे. आता आपण जाऊयात पुढे. हे जग वगैरे आपण मगाशी बघितले, तर आता अजून काय वेगळे तुझ्याकडे? हे सगळं काय आहे इथे? कारण मसाल्याचा डब्बा पण आहे ना, एक मसाल्याचा डब्बा दाखवतेस?
हा मसाला बॉक्स
हा, आणि मसाल्याच्या डब्याची काय प्राइस आहे?
हा ॲक्च्युली स्टीलमध्ये आहे आणि याला पिवेडी कोटेड केले, म्हणजे याचं मेंटेनन्स वगैरे नाही आहे तुम्हाला, नॉर्मल मेंटेनन्स आहे, फक्त वॉश करायचं. ह्याचं स्टार्टिंग आहे एक अठराशे एकोणावीसशे पर्यंत येऊन जाईल तुम्हाला.
अठराशे रुपयाला. आणि जड पण आहे, मजबूत, मस्त असे पाय पण दिलेत त्याला खाली. आणि याची?
हा दोन हजार रुपयाचा आहे, प्युअर पितळेमध्ये, खूप हेवीमध्ये.
वा,
हा क्वालिटी खूप छान आहे त्याची.
हम्म, खूप जड आहे.
आणि अशी तांब्याचे जर तुम्हाला डिनर सेट हवे असतील किंवा जर तांब्यामध्ये किंवा पितळेमध्ये तुम्हाला प्लेट सेट हवी असेल, म्हणजे चमचा, ग्लास, दोन वाट्या, एक काय म्हणतात डिश, असं सगळा सेट हवा असेल ना तर तो सुद्धा अवेलेबल आहे. भरपूर व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे त्या मधल्या. आता आपण इथे मागे बघू शकतो ना की किती छान सुंदर पितळेचे आणि पितळेचे नाही सॉरी तांब्याचे किती छान सारे पाण्याची भांडी आहेत आपण बघू शकतो वरती. याच व्यतिरिक्त हे सुद्धा आहे ना खाली तुम्हाला जर काही दिवाळीसाठी सजावटीसाठी तुम्हाला फुलांचं डेकोरेशन ते दाखवतेस का एक, तर ते तसं काही हवं असेल ना त्यामध्ये तुम्ही फुलांचं डेकोरेशन करू शकता छान. तर ते सुद्धा. ह्याची काय प्राइस आहे?
अ, हा एक अ, साडेतीन हजारापर्यंत येऊन जाईल तुम्हाला. पूर्ण मोराचा सेट आहे.
आणि ह्याच्यामध्ये फुलं,
हां, त्याच्यामध्ये अजून पण आहेत दोन तीन व्हरायटी दाखवते.
याच्यात आपण काय करू शकतो, फक्त फुलं ठेवू शकतो ना?
फुलं ठेवू शकतो, फळं ठेवू शकतो देवाच्या समोर.
वा, पण जड पण तेवढाच आहे.
हे बघा, ह्याच्यात ही एक व्हरायटी आहे जी हत्तीची उरली आहे.
कितीला ही?
अ, ही तुम्हाला येणार अ, दीड हजार रुपयाला फक्त.
वाव. आणि पितळ ना प्रॉपर प्युअर?
हा, प्रॉपर पितळ आहे हे. हा पण एक आहे, हा मोराचा आहे. फ्रूट ठेवू शकता तुम्ही याच्यामध्ये किंवा अ, फुलं वगैरे ठेवू शकता.
हम्म हम्म किती आहे ह्याची सगळ्याची प्राइस?
अ, हे तुम्हाला दीड हजार रुपयाला येणार.
हम्म
हे पण तुम्हाला अप्रॉक्स ट्रिपल नाईन वगैरे पर्यंत जाईल आणि हे तुम्हाला जाईल अकराशे रुपयाला.
हम्म क्या बात आहे, म्हणजे किती सुंदर आहे ना. म्हणजे आता दिवाळी सण येतो आणि दिवाळी सण म्हटलं ना की आपल्याकडे डेकोरेशन आलं, फुलं आली, फुलं आली की फुलांच्या डेकोरेशनसाठी तुम्ही भांडी शोधत असतात. तर हे एक खूप सुंदर त्यासाठी आहे डेकोरेशनसाठी. जर तुम्ही ह्याच्यामध्ये फुलं ठेवली आणि डेकोरेशन केलं तर खूप सुंदर दिसेल. सो याचबरोबर बऱ्याच पराती सुद्धा दिसत आहेत मला इकडे. यांच्याकडे ना कुकर पण दिसलाय तांब्याचा आणि पितळेचा, दोघांचाही कुकर आहे इथे. तर कुकर पण तुम्ही घेऊ शकता, तांब्याचा पितळेचा कुकर पण आहे इथे. मस्त ना, म्हणजे कसलं जड आहे. आणि ह्याची काय प्राइस?
अ, हा तुम्हाला जाणार फाईव्ह थाउजंडला, पाच हजार रुपयाला. एकदम होलसेल रेट आहे त्याचा तो. आणि त्याला पण आतमधनं कलई केली आहे. तुम्ही त्याच्यात सगळं कुक करू शकता, व्हेज.
हो का, काय जड आहे पण, बाप रे खूप जड आहे. वा. आणि तू मला मगाशी म्हणालीस जशी कास्याची भांडी पण यांच्याकडे आहेत. कास्याची भांडी आहेत आणि ती सुद्धा होलसेल प्राइस मध्ये आहेत त्यांच्याकडे. आपण बघूयात एक दोन सेट बघूयात. इथे तुम्हाला एक मी हे दाखवते, त्यामध्ये कास्याच्या भांडीत भांड्यांमध्ये अं, हे एक प्लेट आहे, सेट आहे, कासाची भांडी आहेत ना ही.
कासा.
सो कासा पण खूप हेल्दी असतं ना.
हां.
तर दोन वाटे आहेत, एक डिश आहे, एक चमचा आणि एक ग्लास आहे, प्लेट आहे. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
अ, हा तुम्हाला जाणार फक्त साडेपाच हजार रुपयाला. त्याचा जो होलसेलचा रेट आहे तो सात हजार नऊशे आहे, पण आफ्टर डिस्काउंट तुम्हाला ते पाच हजार रुपयामध्ये येणार. एकदम प्युअर कासा आहे तो.
वाव, हे तर किती सुंदर आहे, बघू शकतो की किती सुंदर आहे, एकदम रॉयल लुक आहे याचा. आणि दोन वाट्या, प्लेट, चमचा, ग्लास आणि प्लेट.
ह्याची काय प्राइस?
साडेचार हजार रुपये.
साडेचार हजार रुपये. वा. आणि अजून भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत तिथे. तुम्ही बघू शकता ना, होलसेल असल्यामुळे सगळा इथे भांड्यांचा खच आहे. त्याचबरोबर इथे आपण सगळं बघितलं तर जसं की डब्बे आहेत, मोठे मोठे टोप आहेत, चमचे आहेत. तुम्हाला फोक हवे असतील तर ते तांब्या पितळीमध्ये फोक आहेत. इथे प्लेट्स आहेत, पूजाची ताटं आहेत. बऱ्याच गोष्टी मी आज ह्या दुकानात एक्सप्लोअर केलेल्या आहेत. सो खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला एक्सप्लोअर केलेल्या आहेत. शेवटची एक गोष्ट तुम्हाला एक्सप्लोअर करते ती म्हणजे हे केळीचं पान. याच्यामध्ये तुम्हाला छोटी, ही सगळ्यात छोटी साईज आहे आणि याच्यात तुम्हाला बऱ्याच साईज मिळणार आहेत. ह्याची काय प्राइस आहे?
One fifty rupees.
दीडशे रुपये फक्त. ह्याच्यामध्ये तुम्ही सुंदर असे मोदक ठेवले ना आणि मोदक असे गणपती बाबाचे दिसायला तर खूप सुंदर दिसतीलच आणि कमालीचे तुमचे सुंदर दिसतील मोदक. त्यासाठी सजावटीसाठी हे ताट खूप छान आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही नैवेद्य पण ह्यामध्ये ठेवू शकता आणि खाऊ शकता. सो बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला आज एक्सप्लोअर केलेल्या आहेत, पण त्या व्यतिरिक्त अजून गोष्टी आहेत, त्यासाठी मला पार्ट टू करावा लागेल. पण आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.